ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
पुणे शहरामधील कचरा गोळा करून उदरनिर्वाह करणाऱ्या अंजू माने यांनी दाखवलेला प्रामाणिकपणा सध्या पुणेकरांच्या चर्चेचा विषय ठरतोय. नियमितप्रमाणे सोसायटी परिसरामध्ये कचरा गोळा करत असताना त्यांना चहा कपड्यांसोबतच ठेवलेली एक बॅग आढळली. सुरुवातीला ती साधी औषधांची पिशवी असल्याचं वाटलं, परंतु ती उघडून पाहताच आतमध्ये तब्बल 10 लाख रुपये रोख स्वरूपात असल्याचं दिसून आलं. अचानकपणे एवढी मोठी रक्कम हातामध्ये मिळाल्यानंतर देखील अंजू माने यांनी क्षणभराचाही विचार न करता प्रामाणिकपणाचा मार्ग निवडला. बॅगेमध्ये असलेल्या वहीमध्ये काही संपर्क क्रमांक आढळल्यानं जवळच्या एका मुलाच्या मदतीनं त्यांनी बॅगेच्या मालकाशी संपर्क साधला. परिस्थिती समजताच मालकानं तात्काळ त्या ठिकाणी धाव घेतली आणि संपूर्ण रक्कम सुरक्षितपणे परत मिळाल्याबद्दल अंजू माने यांचे मनापासून आभार मानले. ही घटना सांगताना अंजू माने म्हणाल्यात की, मी कचरा गोळा करत होते, त्यामध्ये कपड्यांची बॅग मिळाली, औषधांच्या गोळ्या दिसल्या, पण उघडलं तर बॅगेमध्ये पैसे होते. 10 लाख रुपये त्यामध्ये होते आणि लगेच ज्या कोणाची ही बॅग असेल त्यांना परत करायचं मी ठरवलं. त्यांच्या या प्रामाणिकपणामुळे परिसरामधील नागरिकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि पुणेकरांनी त्यांना मनापासून सलाम केलाय. गरिबीतही नैतिकता आणि माणुसकी जपणाऱ्या अंजू मानेंच्या या कृतीनं शहरामध्ये एक सकारात्मक संदेश दिला आहे. अमोल उदमले, c 24 तास, पुणे.